पाणी फौंडेशन तर्फे सत्यमेव जयते farmer cup स्पर्धा. महाराष्ट्रातील शेतकरी गटांमार्फत शाश्वत शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून पाणी फौंडेशन सत्यमेव जयते farmer cup स्पर्धा आयोजित केली आहे. ही स्पर्धा 36 पिकांसाठी असून राज्यस्तरीय पहिले बक्षीस 25 लाख रुपयांचे आहे. सर्वोत्कृष्ट महिला गटासाठी पहिले बक्षीस 5 लाख रुपयांचे आहे. शेतीत सतत येणाऱ्या संकटांना एकट्याने नाही तर एकीने लढा देण्यासाठी प्रयत्न समृद्ध शेतकरी आणि समृद्ध निसर्ग यांची सांगड घालून पाहणारी एक लोकचळवळ आहे. farmer cup म्हणजे गटशेतीची स्पर्धा आहे. गटशेतीची किमान 11 सदस्य आणि किमान 15 एकर क्षेत्र असणारा कोणताही गट स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. या स्पर्धेचा प्रमुख हेतू म्हणजे शेतीचा उत्पादन खर्च कमी करणे, मजुरी खर्चात बचत करण्यासह स्वस्तात खते आणि बियाणांची उपलब्धता करण्याचा हेतू आहे, अशी माहिती पाणी फाउंडेशनचे प्रशांत गवंडी यांनी दिली. तसेच शेतकऱ्यांनी संघटित शेती करून उत्पादकता वाढवण्यासाठी farmer cup स्पर्धा आहे. यात राज्यस्तरीय पहिले बक्षीस 25 लाख रुपयांचे असून दुसरे बक्षीस 15 लाख रुपयांचे आहे आणि तिसरे बक्षीस 10 लाख रुपयांचे असणार आहे. राज्यस्तरीय बक्षिसे याप्रमाणे असतील. पहिले बक्षीस 25 लाख, दुसरे बक्षीस 15 लाख, तिसरे बक्षीस 10 लाख. सर्वोत्कृष्ट महिला बचत गटांचे पहिले बक्षीस 5 लाख, सर्वोत्कृष्ट महिला बचत गटाचे दुसरे बक्षीस 3 लाख, सर्वोत्कृष्ट महिला बचत गटाचे तिसरे बक्षीस 2 लाख. तालुकास्तरीय बक्षिसे: पहिलं बक्षीस 50 लाख रुपये, उत्तेजनार्थ दोन बक्षिसे प्रत्येकी 25,000 रुपये. स्पर्धेत या पिकांचा समावेश. स्पर्धेत बाजरी, सोयाबीन, वाटाणा, भेंडी, टोमॅटो, धने, तूर, गवार, रताळे, मक्का, कापूस, बटाटा, कांदा, कारले, कोथिंबीर, भुईमूग, नाचणी, दोडके, भात, मूग, कोबी, तोंडली, दुधी भोपळा, मिरची, वांगी, उडीद, पालक, ज्वारी, राजमा, घेवडा, फुलकोबी, ओवा, पडवळ, मेथी, भोपळा, शिमला मिरची, घोसावळी आदी पिकांचा समावेश या स्पर्धेत करण्यात आला आहे.